हाय हॅलो नमस्कार, कशा आहात सर्वजण? मस्त मजेत ना? तर चला नवीन एका व्हिडिओमध्ये मी सुजाता आपल्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. आणि छान आज मस्तपैकी अशी देशी भेंडीची भाजी आणि आमटी ही मला एकदम फेवरेट आहे. अगदी लहानपणापासून मला आवडते देशी भेंडी ही आणि आमच्या घरी सगळ्यांनाच आवडते. तर आईनी परवा माझ्यासाठी दिले होते ते शेतातल्या ज्या काही निबार भेंड्या असतात ना तर त्याची आमटी करण्यासाठी आणि ज्या काही कोवळ्या कोवळ्या भेंड्या असतात ना तर त्याची भेंडीची भाजी करण्यासाठी मला हे दिल्या होत्या. एवढ्या भरपूर भेंड्या दिल्या होत्या. तर मी इथं माझ्या मैत्रिणींना वगैरे पण दिल्या आणि एक वेळ भाजी पण केली होती. अजून थोड्याशा फ्रीजमध्ये ठेवल्या होत्या. म्हटलं आज तुमच्याशी शेअर करावी थोडीशी भेंडीची भाजी. एकदम सोप्या पद्धतीने बनवते मी. तर यावेळी मला भाऊबीजेला जायला जमलं नाही, कारण आमच्या चुलत नंदेचं लग्न होतं कराडला, त्यामुळे आम्ही सगळे तिकडे गेलो होतो आणि त्यामुळे भाऊबीजेला गेले नव्हते. भाऊ आलेला तर तेव्हा यांनी भेंड्या आणलेल्या भरपूर अशा आणि फ्रीजमध्ये ठेवल्या. आता जवळजवळ आठ दहा आठ दिवस झाले असतील तरीसुद्धा भेंड्या अजून छान आहेत आणि देशी आहेत, औषध वगैरे जास्त काही मारलेलं नाही आहे याला, तर एकदम टेस्टला छान लागते. म्हटलं आज थोडंसं काढलेलं करायला आमटी वगैरे भेंडी वगैरे करायला, त्यांना खूप आवडते भेंडीची आमटी. तर म्हटलं थोडीशी आमटी करावी आणि थोडीशी जी काही सुकी भाजी आहे ना भेंडीची तर ती मी आता करते. तर ती माझी चिरून झाली. इथं भेंडी आहे ना तरी माझी सगळी चिरून झाली. तर आता मी इथं इलेक्ट्रिक शेगडीवरती हे कढई गरम करायला ठेवले, तर त्याच्यामध्ये आता मस्तपैकी भेंडी फोडणी टाकून घेते. तर मी एका साईडला भेंडी चिरत होते तर मम्मीनी तोपर्यंत मला बिया वगैरे काढून दिल्या, कारण त्यांनासुद्धा खूप आमटी आवडते भेंडीची. तर एकदम साध्या सिंपल पद्धतीने ही भेंडीची आमटी आणि भेंडीची भाजी करणार आहे, जास्त काही याच्यामध्ये घालणार नाही आहे. आणि लहानपणापासून आई मला अशीच भेंडीची भाजी करून द्यायची, त्यामुळे मी सुद्धा तिच्याकडून याच पद्धतीने शिकले आहे. आणि भेंडी मस्तपैकी तर गॅसवरती भाजायला टाकली आणि म्हटलं एकाच शेगडीवरती सगळं करणार होते, पण वेळ खूप जाईल, कारण भेंडीची भाजी भाजायला थोडंसं वेळ लागतो भेंडी भाजायला. तर भेंडी एका साईडला भाजायला ठेवली आणि ज्या काही भेंडीच्या बिया होत्या ना तर जरा निबार होत्या, तर त्याच्यामध्ये थोडेसे निबार बिया होते आणि थोड्याशा कोवळ्या भेंड्या होत्या ना तर ते कणीस छान लागतं, म्हणून मी एका साईडला थोडीशी कोवळ्या भेंड्यामधलंच कणीस वगैरे काढून बिया वगैरे काढून आहे ना तर ते सुद्धा चांगलं भाजून घेते. आणि इकडे एका साईडला भेंडीसुद्धा चांगल्या प्रकारे भाजून घेते. चांगली भेंडी भाजली की अजिबात चिकट होत नाही. तर बागेमधला छानसा असा कढीपत्ता आणलेला आहे, कढीपत्ता घालायला ताजा ताजा. आणि आमटीसाठी थोडासा लसूण चेचून घेते. आमटीमध्ये लसूण एक्स्ट्रा असेल ना तर छान लागतो. तर देशी भेंडी करू किंवा आपली जी काही साधी नॉर्मल हिरवी भेंडी असते ना तर ती जरी केली तर चिकट ही होतेच, पण चिकट होऊ नये म्हणून छानशी अशी आयडिया आहे माझ्याकडे, कारण लिंबू वगैरे मी पिळत नाही. जो की भेंडी चिरायच्या अगोदरच मी दोन टॅमॅटो आणि कोथिंबीर वगैरे चिरून घेतली होती आणि त्याच्यानंतर मग भेंडी चिरल्यानंतर विळती खूप चिकट होते आणि मग ते चिरायला थोडासा प्रॉब्लेम येतो, म्हणून अगोदरच टॅमॅटो आणि कोथिंबीर चिरून घेतली होती. कांदा वगैरे मी याच्यामध्ये काहीसुद्धा घालणार नाही. एकदम छान भेंडी, अगदी मसाले काहीच नसले ना तर भेंडी छान होते. तर मी ते भेंडी छानपैकी भाजलेली आहे. मध्ये तेवढं छोटंसं घर केलेलं आहे, त्याच्यामध्ये थोडंसं तुम्हाला जिरं मोहरी टाकायची असेल तर टाकू शकता किंवा आवडत नसेल तर टाकू नका. तर मी लसूण, कढीपत्ता, कोथिंबीर आणि जो काही आपण खरडा केला होता ना तर तो मी त्याच्यामध्ये घालून घेतला आहे आमटी बनवण्यासाठी. तर अगदी पोह्याचा छोटा चमचा असतो ना तर त्या चमच्यानेच फक्त एक ते दीड चमचा शेंगदाण्याचं कूट घालून घ्यायचे, कारण थोडंसं मिळून येते आमटी म्हणून. तर इथे इलेक्ट्रिक शेगडी बघा जास्त टेम्परेचर झालं ना ऑटोमॅटिक बंद होते.
तर इकडे आमटी केले, इकडच्या साईडला भेंडी, तर दोन्ही पदार्थ असे पटपट असे करून घेतलेत. त्याच्यानंतर आमटीमध्ये थोडंसं मीठ घातलेलं आहे आणि त्याच्यानंतर तुम्हाला चिंच पाहिजे असेल ना तर चिंच थोडीशी भिजायला टाकायची आणि त्याच्यामध्ये थोडीशी टाकून घ्यायची चिंचेनी आमटी खूप छान लागते टेस्टला. तर इथं आमटी ही माझी बनवून झालेली आहे. थोडंसं शिजेपर्यंत आता आपण भेंडी आहे ना तर ती फोडणी टाकूया.
भेंडीतला आपण खूप.
तर ती सुद्धा छान अजिबात चिकट नाही आहे बघा, कारण आमटी फोडणी टाकेपर्यंत जो काही टॅमॅटो वगैरे आहे ना आपण टाकलेला त्याच्यामध्ये, तर तो पूर्ण असा विरघळला आणि भेंडी पूर्ण चिकट म्हणजे होती ना तर ती अजिबात झालेली नाही, अगदी चिकटपणा पूर्ण त्याचा गेलेला आहे. यामध्ये सुद्धा या कढईमध्ये सुद्धा थोडंसं छोटंसं घर केलेलं आहे, त्याच्यामध्ये जिरं मोहरी टाकलेली आहे, कढीपत्ता टाकलेला आहे, थोडासा खरडा टाकलेला आहे आणि ते सुद्धा चांगलं भाजून घेतलेलं आहे तेवढ्यामध्येच, कारण भेंडी वगैरे काढून दुसऱ्या भांड्यामध्ये घ्यायची काहीच गरज नाही आहे. आणि कांदा वगैरे तर मला अजिबातच आवडत नाही, तर अशा पद्धतीने मी एकदा नक्कीच ट्राय करा, भेंडी एकदम टेस्टला छान लागते. तर थोडंसं आपल्या आवडीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे, थोडीशी कोथिंबीर घालायची, तर एकदम छान अशी भेंडी लागते ही. आणि एकदम सोपी आहे पद्धत, म्हणजे एक्स्ट्राची भांडी जास्त काही खराब पण होत नाहीत काही नाही. तर एका कढईमध्येच भेंडी आपण अगोदर कसं करायचं की भेंडी भाजा वगैरे तर ती साईडला काढून घ्या. कोण या पद्धतीने सुद्धा भेंडी बनवत असेल, कोण नसेल, पण अशा पद्धतीने एकदा भेंडी नक्कीच बनवा. तर बरेच दिवसांनी अशी मला देशी भेंडी मिळालेली आहे आणि ती रानातली आणि एकदम छान टेस्टला असणार आहे. आईने माझ्यासाठी पाठवून दिले, खास आवडते म्हणून. तर इथं छानपैकी आमटीसुद्धा बरेच दिवसांनी मी बनवली देशी भेंडीची आमटी आणि देशी भेंडीसुद्धा बरेच दिवसांनी बनवली. तर इथं मला शेगडी इकडे घ्यायची होती, त्यामुळे ॲक्वाचं बटन काढलं आणि त्या साईडला पिन लावली आणि त्या साईडनी मग पुढच्या साईडला इकडे मी इलेक्ट्रिक शेगडी घेतलेली ही, आणि जेणेकरून मला दोन्ही भाज्या पटपट फोडणी टाकता येतील आणि शूट पण व्यवस्थित घेता येईल. तर त्यासाठी ॲक्वाची पिन काढली आणि इकडे साईडला इलेक्ट्रिक शेगडीची पिन लावली आहे. तर छानपैकी आज होता हा भेंडीचा व्हिडिओ. तर भेंडी बनवण्याची पद्धत तुम्हाला कशी वाटली नक्कीच कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब करा अजिबात विसरू नका. भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.